MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रतिनिधी मोहन राठोड, तालुका उमरगा. राज्यातील लाडक्या लेकींच्या सुरक्षेकडे इव्हेंटबाज महायुती सरकारचे लक्ष वेधण्यासाठी इंडिया आघाडी व महाविकास आघाडीच्या वतीने येणेगूर येथील मरियाई चौकात काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्यात आले. आवाज दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या कानात या मूक आंदोलनाचा आवाज घुमल्याशिवाय राहणार नाही. सत्तेच्या धुंदीत असणाऱ्या या सरकारला महाराष्ट्रातील जनताच आता जागे करणार आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका उपप्रमुख संतोषदादा कलशेट्टी, काँग्रेस कमिटीचे तालुका उपाध्यक्ष सतीश मुदक्कन्ना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे दीपक हिपरगे, निजगुण अप्पा स्वामी, युवक काँग्रेसचे तालुका सचिव अविनाश माळी, राम हंगरगे, तुळशीदास महानूर, अप्पू जाधव, वासू कलशेट्टी, सागर सुतार, खालिद पांढरे, इरफान उजदंबे, प्रकाश कलशेट्टी, ब्रह्मा हिप्परगे, संतोष हिप्परगे, कुमार सुरवसे, नागेश पाटील व इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.